Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
माळपठारावर बेलोरा येथे आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त माळपठार आमदार चषकाचे आयोजन. PUSAD विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागातील खेळाडूंच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने बेलोरा येथे जय मल्हार क्रिकेट क्लब बेलोरा आणि सर्व माळ पठारावरील क्रिकेटप्रेमींच्या वतीने माळपठार आमदार चषकाचे आयोजन केले. या निमित्ताने दिनांक 7 जानेवारी रोजी आमदार इंद्रनील नाईक यांच्या शुभहस्ते आमदार चषकाचे उद्घाटन पार पडले. यावेळी माळ पठारावरील अनेक सन्माननीय मान्यवर आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय प्रकाशराव घुमनर यांनी केले. यावेळी खालील मान्यवर उपस्थित होते: सर्वश्री धोंडबाराव पोले, नामदेवराव गडदे, नामदेवराव मारकड, श्रीकांतभाऊ चव्हाण, सुनील ढाले, दिलीपराव मारकड, केशवराव गडदे, दारासिंग जाधव, श्याम मारकड, प्रफुल्ल मारकड, शेख इजाज, विनोद राठोड, कैलास मारकड, गजानन घोलप, अशोक बी मारकड, भुजंगराव मारकड, संभाराव टाकरस, धोंडबाराव कांबळे, सुभाष कांबळे, दीपक मारकड, रवी मारकड, अजित मारकड, मंडळाचे अध्यक्ष सचिन राठोड, उपाध्यक्ष अनिल मारकड आणि मंडळाचे सदस्य, सर्व माळ पठारावर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार इंद्रनील नाईक यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले आणि या चषकासाठी शुभेच्छा दिल्या. Mukabla News 24साठी प्रतिनिधी संतोष पठाडे, बेलोरा.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.